पालघरचे कलाकार आहे ते गाण्यांच्या माध्यमातून लोकांचं, नागरिकांचं मनोरंजन खूप चांगल्या रीतीने करत आहेत आणि पहिल्यांदाच ते अ, क्रिकेटच्या मैदानावर अ, कौशल्यपूर्ण आता हे खेळतील का, काय वाटतं?
अ, एक तर हे क्रिकेट टुर्नामेंट्स यासाठी आयोजित केलेली आहे की यूट्यूब कलाकार हे पालघर जिल्ह्यातील दऱ्याखोऱ्यातील आहेत, सर्व तालुक्यांमधून, गावामधून, पण कुठेतरी एकत्र यावं, आपापल्या क्षेत्रामध्ये काम करत असताना कुठेतरी एकत्र येत नाही, ही कुठेतरी कमी आम्हाला दिसली. आणि यासाठी हे सर्व यूट्यूब कलाकार मनोरंजन लोकांचे करतातच, पण ते त्यांची कम्युनिटी कुठेतरी एकत्र यावं यासाठी ही क्रिकेट टुर्नामेंट्स आयोजित केलेले आहेत. याच्यामध्ये काही कलाकार खेळणारे आहेत, तर काही क्रिकेट जे यूट्यूब कलाकार आहेत त्यांनी बॉल आणि बॅटसुद्धा पकडलेली नाही, <laughs> पण हीच तर मजा या टुर्नामेंटमध्ये बघण्यासाठी असणार आहे. आणि याच्यामध्ये कोण सिक्स आणि फोर किती मारतोय ही बघण्याची.